दोन चार माणसं, मग ती ओळखीची असो किंवा नसो, एकत्र आली की त्यांच्यामध्ये काही ना काही बोलणं होतं. या बोलण्याला काहीच कारण नसतं किंवा काही खास विषयही नसतो. काही चमत्कारिक हवा पडली आहे अशा एखाद्या वाक्याने सुरुवात होते आणि अपघात, दरोडे, क्रिकेट, महागाई अशा कितीतरी वळणं घेत बोलणं घरंगळत जातं. चार चौघातील गप्पा एवढंच त्याचं स्वरूप असतं आणि म्हणून त्याला आपण संभाषण म्हणतो. पण काही वेळेला विशिष्ट कारणाने विशिष्ट संदर्भातही भाषण होऊ शकतं. नोकरी, व्यवसाय, कार्यालयीन कामकाज, सामाजिक कार्य या निमित्ताने चर्चा, संभाषण नेहमी घडतं. व्यवस्थापनाच्या अभ्यासात तर गटचर्चांना महत्त्व असतं. अशा संभाषणाला निमित्त वा विषय असला तरी संभाषण चाकोरीबद्ध राहत नाही. विशिष्ट विषय केंद्रस्थानी असूनही अशा संभाषणात मोकळेपणा असतो. त्यामुळे एखाद्या विषयाच्या सर्व बाजू स्पष्ट होऊन निश्चित अशा निर्णयाप्रत आपण येऊ शकतो. धन्यवाद.
नीट फोटो.